कुठले गाव कोणतं आपलं?
रामनगर.
हा, रामनगर सिन्नर.
रामनगर रामनगर. हो, रामनगर.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त दहा हजारपर्यंत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. व्हेरी टू का? किती? पाचशे रुपये गेले ना? पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरी टू व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
नळीच बांधणी.
हां,
नळीच बांधणी.
तालुका कळवण.
कळवण कळवण.
धन्यवाद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
मी सांगताय ना.
धन्यवाद. दादा काय भाव गेली हो? आलो आलो. माऊली काय भाव गेली कोबी? पाचशे.
दुसरे व्हिडिओ तयार झाले इथं.
माल असं. नमस्कार, काय भाव गेली कोबी? कोणती? चला ना या. हा का? कोणती सेंट आहे का दादा ही?
नाही, वीर आहे वीर.
वीर कोणती?
वीर तीनशे तेहतीस.
वीर तीनशे तेहतीस. आठ रुपये गेले ना, म्हणजे आठ रुपये किलो, आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वीर तीनशे तेहतीस आहे का? अच्छा, अशा प्रकारचा माल आहे. एक किलोपर्यंत आहे का हो? कुठले गाव कोणतं आपलं? अहमदनगर. आणि गाव गाव सांगा ना. नानस, संगमनेर तालुका ना? ठीक आहे, धन्यवाद. एकदम भारी.
ए नऊशे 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 पाच, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. खोबरं माल आजचे बाजारभाव झालेले आहे तीन हजारापासून चार हजारापर्यंत क्विंटल. मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत अकरा हजारापासून ते बारा हजारापर्यंत क्विंटल. आ काका नमस्कार, काय आणलं होतं आज?
नमस्कार. बीट आणलं होतं.
लालिमा.
लालिमा.
किती आणलं माल?
नऊ कट्टे.
नऊ कट्टे म्हणजे जवळपास पाच क्विंटल जवळपास. काय भाव गेला बीट?
चौदाशे रुपये.
चांगल्या मालाचे बाजारभाव कुठून कुठपर्यंत आहे?
चौदाशेपर्यंत शेवट.
हाईस्ट. आणि कमीत कमी बाजारभाव सात रुपयापासून आहे का?
सातशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
मुसळगाव, सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद दादा. तुमचं काय भाव गेला? मुसळगावचेच ना बंधू? एकच गाव ना तुमचं? तुमचं काय भाव गेला बीट?
तेराशे गेलं मुसळगाव.
तेराशे. थोडा कमी गेला तुमचा ना? मोठी साईज सातशे रुपये आहे समजा. सातशे पाचशेपासून आहे का?
सातशे, पाचशे पाचशे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो.
एक मिनिट थोडा बघू का. कोणती व्हेरायटी दादा ही?
ही आपले फाल्गुनी.
फाल्गुनी घेवडा.
हा फाल्गुनी.
काय भाव गेला?
हजार.
हजार रुपये क्विंटल. ठीक आहे, धन्यवाद. आज किती माल आणला दादा?
तीन पोते.
काय भाव गेला?
पंचवीस.
अडीच हजार रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
हा.
व्हेरायटी अशोकाचा घेवडा.
अशोका.
कुठले गाव कोणतं आपलं?
आंबान्या.
अंबानेर, तालुका.
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अडीच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. दादा ही कोणती व्हेरायटी?
वेली. वेली.
वेली. काय भाव गेला?
तीन हजार.
तीन हजार. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
नरू.
तालुका कळवणच्या.
कळवण.
ठीक आहे, धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल. दादा हा काय भाव गेला? दादा हा काय भाव गेला? काय भाव गेला?
सत्तेचाळीस. चार सातशे.
किती?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस. चार हजार सातशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती मामा? मोरलेटा, कावेरी. व्हेरायटी माहीत आहे का?
अरे अरे
व्हेरायटी
सुमित सुमित.
सुमित. ठीक. कुठले गाव कोणतं आपलं?
वरवंडी.
मोठ्यानं सांगा ना.
वरवंडी वरवंडी.
वरवंडी, तालुका? तालुका येवला. धन्यवाद.
देवळा देवळा.
देवळा न न दिंडोरी.
देवळा. दिंडोरी रे दिंडोरी.
ओके, धन्यवाद. चार हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. सत्तेचाळीस गेला ना त्यांचं?
एकोणपन्नास, पाच हजार रुपये, एक्कावन्न, बावन्न, सत्तर.
पाच हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो.
बाबा असं नको बोलू रे.
पाच हजार दोनशे. कुठले गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं?
हा चला बोला.
दोन वाडे.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, दोन, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस.
तालुका पेठ. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकार पाहू शकता. अगले सात हजार रुपये क्विंटल.
माल बघायचा का?
हां, किती पोते आणले?
दीड पोतो.
नऊ हजार सातशे ना?
हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
रामनगर.
हा, रामनगर सिन्नर.
रामनगर रामनगर. हो रामनगर.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त दहा हजार पर्यंत आहे.
धन्यवाद. नऊ हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा पाहू शकता. धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारचा आहे सफेद वाल गेलेला आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल. चार हजार पाचशे ते सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हिरवा वाल साडेचार हजार ते सहा हजार रुपये क्विंटल.
मित्रांनो, कुरमुरा वाल अशा प्रकारचा. दादा, काय बाजार झाले या कुरमुरा वालचे?
हा
दीड हजारापासून ते अडीच हजार.
हा
तुमचा काय भाव गेला?
हा तेराशे.
तुमचा काय भाव गेला? तेराशे.
हा, तेराशे.
म्हणजे तेराशेपासून भाव आहे का?
ठीक आहे. माल पाहुणा आहे.
माल पाहून भाव आहे ना? कुठलं गाव कोणतं आपलं?
बंधारपाडा,
तालुका?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद. असाच भाव होता. कोणती व्हेरायटी? आ शक्ती एक्कावन्न. नवीन व्हेरायटी आली का?
हा.
नवीन व्हेरायटी आली का?
हो.
जास्तीत जास्त भाव कुठं? साडेतीन हजार आहे ना? कुठलं गाव कोणतं आपलं?
ठीक आहे ना.
निफाड. ठीक आहे, धन्यवाद. आणि कमीत कमी भाव
तीस बत्तीस तीस पर्यंत आहे.
म्हणजे तीन हजार ते साडेतीन हजार का?
तीन हजार.
धन्यवाद दादा. व्हेरायटीचं नाव सांगा ना परत.
एक्कावन्न.
शक्ती एक्कावन्न. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता. बाबा, ही अशी बॅगमध्ये का आणली? पोत्यामध्ये
संपले होते, चार पोते होते.
असं का? ठीक आहे, चला. काय भाव गेली? छत्तीस ना? ठीक आहे, धन्यवाद. तीन हजार सहाशे रुपये क्विंटल तलवार मिरची. हो, गावाचं नाव सांगा. गाव गाव तालुका?
मिरची पालखे निफाड.
धन्यवाद. तीन हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे तलवार मिरची. दादा, तुमची सांगा ना, काय भाव गेली?
साडे बत्तीस.
व्हेरायटी कोणती मिरचीची?
आपली तलवार.
तलवार मिरची का? साडेबत्तीस ना? गावाचं नाव सांगा ना एकदा.
वडगाव सिन्नर.
तालुका सिन्नर. धन्यवाद. किती जोड्या आणल्या बाबा? काय भाव गेली?
आठ हजार तीनशे.
आठ हजार तीनशे रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक किलो तर नाही, सातशे आठशे ग्रॅम जुडी आहे. आठ हजार तीनशे रुपये शेकडा. काय हरकत नाही. दादा, किती जोड्या आणल्या आज? दादा किती?
तीनशे तीनशे.
तीनशे जोडी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दिघवद, चांदवड तालुका.
चांदवडमधून आले. गावाचं नाव काय?
दिघवद.
दिघवद. ठीक आहे. अशा प्रकारची तीनशे जोडी आणली दादांनी, पाहू शकता. कोणती रामशेज आहे का?
नाही, अशोका.
अशोका कोथिंबीर. किती दिवसाची आहे?
हे पन्नास दिवसाची.
चाळीस पन्नास दिवसाची. काय भाव गेली?
ही आठ हजार सातशे रुपये.
सत्याऐंशी. आठ हजार सातशे रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
जास्तीत जास्त सतरा हजारापर्यंत झाला आमच्या शेजारी.
ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद. आठ हजार सातशे रुपये अशा प्रकारची राम कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अशोका कोथिंबीर.
धोत्रे धोत्रे.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. इकडे सतरा हजार रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. ही सतरा हजार गेली ना?
हा, ही सतरा हजार.
अच्छा अच्छा, ठीक आहे, एकदम भारी.
काय चॅनलचं नाव आहे तुमचं?
हां, Hello market Nashik,
Hello market.
म्हणजे चायना म्हणू आपण हिला. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर काय भाव गेली?
आठ हजार सातशे.
ओके. किती जुडे आणले आज?
आज दीडशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
सुळेवाडी, सिन्नर.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. आठ हजार सातशे रुपये शेकडा अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर. एक किलोपर्यंत जुडी आहे. माल पाहू शकता सत्याऐंशी. आणि अशा प्रकारची कोथिंबीर आहे ही गेली. ही काय भाव गेली माऊली? ही काय भाव गेली?
ही दहा हजार सहाशे.
चांगली गेली. चायना ना?
हो.
दहा हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारची पाहू शकता कोथिंबीर.
बाजार कुठं वय आज? सुळेवाडी सिन्नरची. हो, सुळेवाडी सिन्नर.
सुळेवाडीचे आहेत ना? <laughs> तुमचं नाव सांगा ना एकदा.
अं, अक्षय जाधव, राहणार सुळेवाडी,
ठीक आहे, धन्यवाद दादा. तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर.
धन्यवाद. दहा हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे. हो दादा, तुम्ही काय आणलं होतं?
हीच भाजीच ना आपली दोन्ही भाजी.
सोबत असात का? ठीक आहे, धन्यवाद. किती जुडे आणले आज? किती जुडे आणल्या होत्या? काय भाव गेली? अकरा हजार तीनशे.
काय बोलायले?
अकरा हजार तीनशे. ओ, गावाचं नाव सांगा ना एकदा. अकरा हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. दादा, किती जुडे आणले आज? किती जुडे आणले मामा? काय भाव गेली?
बाराशे.
बाराशे. गावाचं नाव सांगा ना. नायगाव सिन्नर. धन्यवाद. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे नऊशे ग्राम जुडी आहे. नमस्कार. आठशे नऊशे ग्राम जुडी आहे, बाराशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे, पंधराशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. ही गेलेली पाच हजार रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, पाच हजार रुपये शेकडा.